शिक्षक दिनानिमित्त जेनेसिस कॉलेजमध्ये पार पडला शिक्षकांचा सन्मान सोहळा. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देव महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. माजी राष्ट्रपती तथा शिक्षक तज्ज्ञ, आदर्श शिक्षक डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जयंतीनिमित्त जेनेसिस कॉलेजचे संस्थापक अध्यक्ष अभिजित तायशेटे यांच्या नाविन्यपूर्ण संकल्पनेतून तालुक्यातील शिक्षकांचा सन्मान सोहळा पार पडला. शिक्षक आपल्या जीवनाच्या जडणघडणीत खूप महत्त्वाची भूमिका बजावतात. शिक्षक दिन मुलांना त्यांच्या शिक्षकांबद्दल कृतज्ञता आणि आदर व्यक्त करण्यास प्रेरित करतो. याच शिक्षक दिनाचं औचित्य साधून जेनेसिस कॉलेजमध्ये हा सोहळा रंगला. या सोहळ्याचे प्रमुख पाहुणे सदाशिव मंडलिक विद्यालयाचे मुरगुडचे माजी प्राचार्य अर्जुन कुंभार सर होते, तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी गोकुळ दूध संघाचे संचालक अभिजित तायशेटे होते. यावेळी प्रमुख वक्ते प्राचार्य अर्जुन कुंभार सर बोलताना म्हणाले, जेनेसिस कॉलेज म्हणजे राधानगरी तालुक्यातील आयफेल टॉवर आहे. याची उंची ही दिल्लीतून सुद्धा दिसण्यासारखी आहे. राधानगरीसारख्या दुर्गम आणि डोंगराळ भागामध्ये गेल्या काळात शिक्षण क्षेत्र मागं पडलं होतं, पण आता जेनेसिसच्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्याच्या वाटा निर्माण झाल्या असल्याचे त्यांनी सांगितलं. त्याचबरोबर सध्याच्या सरकारकडून विद्या मंदिर बांधण्याऐवजी विद्या हा शब्द मागे टाकत मंदिर बांधण्यावरच भर दिला जात आहे. त्यामुळे मंदिरं पंचतारांकित झाली, पण विद्या मंदिरांची मात्र मोठी दुर्दशा झाल्याचं सांगितलं. त्यावेळी अध्यक्षस्थानावरून बोलताना अभिजित तायशेटे म्हणाले, विद्यार्थ्यांच्या आयुष्याला दिशा देणाऱ्या शिक्षकांचा सन्मान सोहळा हा नवी वाट निर्माण करणारा आहे. दोन हजार सतराच्या निवडणुकीतील पराभवाच्या भावनेतून तालुक्याचा विकास व्हायचा असेल तर शिक्षण संस्था राधानगरीत असावी या उद्देशाने शिक्षण संस्थेची उभारणी केल्याचं सांगितलं. राधानगरीसारख्या दुर्गम भागात शिक्षण संस्था अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये शिक्षणाचा रथ आम्ही चालवत असल्याचं त्यांनी सांगितलं. कार्यक्रमामध्ये प्राचार्य डॉक्टर चंद्रशेखर कांबळे, नारायण आयरे सर व बी एस पाटील सर यांनी आपली मनोगते व्यक्त केली. यावेळी Shobhraj Malvi, D P Patil sir, Jyotiram Patil sir, K D Patil sir यांच्यासह शिक्षक, शिक्षिका तसेच विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Bureau report, Shahu news Maharashtra. अशाच नवनवीन बातम्यांसाठी शाहू न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद.